जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अंजुमन इस्लाम ट्रस्ट संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल या विद्यालयात पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिवसाचे औचित्य साधून विद्यालयात विविध प्रकारचे सत्काराचे कार्यक्रम पार पाडण्यात आले. सदर कार्यक्रमात अँग्लो उर्दू हायस्कूल या विद्यालयाचे चेअरमन श्री शेख गनी हाजी सेठ यांना फखरे संगमनेर, संगमनेर भूषण या सन्मानाने गौरविण्यात आले. तर विद्यालयातील यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचे तसेच विविध शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त करणारे मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कधीही न झालेले व आगळे वेगळे कार्यक्रम म्हणजेच एकोणीसशे बासष्ट या वर्षात शिकत असलेले जे माजी विद्यार्थी यांच्या सत्काराचा मोठा कार्यक्रम अँग्लो उर्दू हायस्कूल या विद्यालयात पार पाडण्यात आला. या प्रसंगी एकोणीसशे बासष्टची प्रथम बॅचचे विद्यार्थी यांना संपर्क साधून तसेच त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना आमंत्रित करण्यात आले. माजी विद्यार्थी यांना संस्थेतर्फे सन्मान चिन्ह देऊन त्यांचे गौरव करण्यात आले. हे सत्काराचे कार्यक्रम स्वीकारताना शेख इस्माईल इब्राहिम भाई पेंटर व कालूभाई गौंडी यांना अश्रू अनावर झाले. ते अत्यंत भावनात्मक होऊन त्या दोघेही माजी विद्यार्थी रडू कोसळले. त्यांनी सांगितले की हा क्षण आमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा व कधीही न विसरणारा क्षण आहे. शाळा सोडल्यानंतर घराचे उदरनिर्वाह व पोटाची खळगी भरण्यासाठी आयुष्याची घौडदौडमध्ये कधी दिवस निघून गेले हे लक्षातही आले नाही. आयुष्यात कोणीही आमच्या जीवनाविषयी विचारपूस केली नाही किंवा आमच्याकडे लक्ष दिले नाही. परंतु आज आम्हाला आमच्या अंजुमन इस्लाम ट्रस्ट व आमच्या अँग्लो उर्दू हायस्कूल व अँग्लो उर्दू हायस्कूलचे चेअरमन यांच्याविषयी गर्व व अभिमान वाटतो की त्यांनी आमच्यासारख्या दुर्बल व माजी विद्यार्थ्यांची आठवण केली व सर्व माजी विद्यार्थ्यांचा गौरव करून सत्कार केला. हे आमच्यासाठी अभिमानाची व गौरवची बाब आहे. आम्ही सर्व माजी विद्यार्थी अंजुमन इस्लाम ट्रस्ट, अँग्लो उर्दू हायस्कूल, अँग्लो उर्दू हायस्कूलचे चेअरमन श्री शेख गनी हाजी सेठ व अँग्लो उर्दू हायस्कूल स्टाफ या सर्वांचा धन्यवाद करून आभार व्यक्त करते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.